मला नाही खायची. पहिले मोबाईल तर नीट करू द्या. ए, तू निघ कामावर, निघ कामावर निघ. आणि ही मशीन ॲक्च्युली तिला खूप छान भेटली आहे. हॅलो फ्रेंड्स, मी आता चार पाच दिवस सुट्टी टाकली आहे का तर ना मला बरं वाटत नाही आहे. म्हटलं जरा व्लॉगिंगकडे पण थोडंसं लक्ष देते. आता घरी आहे म्हणून, नाहीतर हे सगळं कामावर गेल्यावर तर काही जमतही नाही आणि ॲक्च्युली टाईमही नसतो. मग हे सगळं सुट्टीच्याच दिवशी करायला लागतं. पण ऑफकोर्स आज आहे मंडे आणि मंडेला असतो माझा फास्ट. पण आज मी घरी खिचडी खाल्ली आहे. म्हणजे दरवेळी मी ऑफिसला खिचडी घेऊन जाते, पण आज मी घरी खिचडी खाल्ली. त्याचं कारण म्हणजे काय, मला गरम गरम अशी खिचडी खायला खूप आवडते, पण ती ऑफिसमध्ये नेल्यावरती ए सीच्या ए सीच्या फ्लोमध्ये फ्लोमुळे खूप थंड होऊन जाते. पण मस्तपैकी रेस्ट केला आहे आणि बघा दुपारचे ऑलमोस्ट साडेतीन वाजलेत ना. हां, साडेतीन वाजलेत ना. हां, थोड्या वेळाने चार चार वाजतील. मला आता भांडी बिंडी घासायची आहेत. आता भांडी वगैरे घासते. माझी मम्मी आणि पप्पा बाहेर गेलेत, त्यांना एक काम आहे. ते काय काम आहे ना ते मी तुम्हाला ते नंतर आल्यावर सांगते. आता तर पहिले मी आवरते, कारण घरातला पसारा आहे बघा, दिसतोय तुम्हाला. सकाळी कचऱ्याचा डबा बाहेर ठेवलेला, तो आत्ताशी आतमध्ये घेतला आहे. ते पीठ आहे ते पण तसंच आहे. आमची आजी आता झोपेतून उठली आहे. बाबू काय करते?
काय
तिला पण बरं वाटत नाही. तिला सकाळी मी इंजेक्शन मारून आणले डॉक्टरकडून, तिला बरंच वाटत नाही म्हणून. पण हा किचनवरचा पसारा आवरून घ्यायचा आहे मला. आता मी एक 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 आवरते. काय म्हटले?
वडाच आणलं माई.
कोणतं सांडलं कोड्यास?
मला खाल्लं.
मला हे सगळं आवरायचंय.
हं?
आवरू लागते का मला?
मला काय असेल ते चालेल. त्यांना आता पाणी टाकत आणि लोक आता केले बाय
नाही, मग पियाला तरी काय नाही, ते आपल्या टाकीतच पाणी आहे.
मग
मग रात्री ते का पिली, माठातून का नाही घेतलं?
अगं त्याला ऊन गार लई.
हा सगळा किचनवरचा जो राडा होता तो मी सगळा आवरत बसले होते. भांडी घासण्याआधी हे सगळं आवरावरी करायलाच इतका टाईम लागतो ना, त्याच्यामुळे भांडी घासणं हे खूप इझी गोष्ट आहे, पण त्याच्या आधी हे सगळं आवरणं खूप अवघड आहे. पण मला भांडी घासायला खूप आवडतात, पण हे सगळं आवरायला आवडत नाही. हा हा ना पिठाचा गोळा होता, तर तो मी आता फेकूनच देणार होती. पण माझी आजी मला बोलली की हे गव्हाचं जे पीठ आहे ना ते असं हे जे गोळे आहेत ना ते पक्षी खातात, मग तू टाक असं, म्हणजे खिडकीमध्ये वगैरे टाक, पक्षी खातात, असं फेकून नको देऊ. मग म्हटलं की ठीक आहे, टाकून बघते मी, खाल्लं तर चांगलंच आहे ना वाया जाण्यापेक्षा. पण ॲक्च्युली काय झालं, हे माझ्याकडून जरा पातळ झालं. म्हणजे माझ्या मम्मीने ऑलरेडी जो हे करून ठेवलेला तो चांगला होता, पण मी म्हटलं की अजून थोडासा टाकावा. आणि खरंच यार पक्षी येत आहेत खायला, पण मला नाही वाटत त्यांना खाता येतं हे सगळं, कारण ते जरा जास्त चिपचिप झालंय माझ्याकडून.
आणि हे गोळे छोटे छोटे असतात, पण हे गोळेच माझ्या हाताला चिपकतायत बघा. ई. एकदम विचित्र दिसतंय. पक्षी आलेत खायला, पण आता माझं दोन्ही हात भरलेत, मी कसं घेऊ, कसं कसं व्हिडिओ टाकू तुम्हाला. अं, पक्षी निघून जाण्याच्या आत व्हिडिओ काढला पाहिजे. एक सेकंड, एका हाताने करतेच आपलं काहीतरी मी. त्या बिचाऱ्यांना लागत पण असेल, मी एवढे मोठे मोठे गोळे फेकते. एक मिनिट हा. हे बघा पक्षी कसे खातायत. पण ना ऍक्च्युली ते गोळे थोडेसे असे म्हणजे मातीत मिक्स झालेत, पण बिचारे पक्षी खातायत यार. दुपारचं सुद्धा पक्षी खायला येतात. मला तर हे नवलच वाटतंय, म्हणजे भारीच ना यार. हे बघा क्यूट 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 पक्षी येत आहेत, येत आहेत, हा येत आहेत. अजून बरेच येत आहेत, त्या साईडला सुद्धा आहेत, पण ना मला नीट दाखवता येत नाहीये त्यांना. पण काही खातायत. ऍक्च्युली ते मातीने भरले तो. आणि आता माझा मोबाईल सुद्धा भरलाय, मी अजून टाकते. आणि हे दोन्ही हात सुद्धा भरलेत. काहीतरीच वेगळा वेगळा प्रकार मी करत असते. चांगलं माझ्या मम्मीने चांगलं मळलेलं होतं, ते सोडून हा राडा करून घेतला. चला आता भांडी घासायला जाते पहिले, नाहीतर मम्मीने जर हे सगळं पाहिलं ना माझे उद्योग, मला म्हणेल बाई तू निघ कामावर, निघ कामावर निघ. काय हे बघा, मी आता माझ्या मोबाईलचा कवर काढलाय. बघा बघा कवर कसा केलाय मी. तो तरी निम्मा मी पुसलाय बघा ना, पण कसा मला लिटरली तो कवरच काढायला लागला, ते पुसलंच जात नाहीये. बापरे, हे जे स्पीकर्स होते ना ह्या साईडला, त्याच्यात पण हे जायला लागलं होतं, म्हणून ते काढायलाच लागलं मला पूर्ण. ह्या फडक्याने मी पुसून घेत होते, पण असं मला असं वाटतंय की आता थोडंसं ओलं फडकं करून ना हे सगळं पुसावं लागेल. एवढी सगळ्या भांड्यांचा ढीग पडलाय. ह्या परातीत ना, ह्या परातीत पीठ होतं, तर मी ते एक्स्ट्राचं अजून म्हटलं की करावं. कसलं काय घोळच करत बसले मी. आता मला चांगलं पहिले हे सगळं पुसून काढायला लागेल. ओल्या पाण्याने पुसते, थांबा एक मिनिट, आणि नंतर मग भांडी घासते. बाबा पहिले मोबाईल तर नीट करू द्या. पाण्याने हा मोबाईल, मोबाईलच बोलते बाबा, मोबाईलचा कवर स्वच्छ धुवत बसले होते आणि तो फायनली माझा चांगला क्लीन करून झाला. मला बऱ्याच दिवसापासून तो काढायचा सुद्धा होता, पण आता ह्या निमित्ताने पिठाचा हात लागल्यामुळे तो काढून सुद्धा झाला आणि खूप असा क्लीन दिसत होता, नवीन असल्यासारखा वाटत होता. नंतर मी म्हटलं की आता लगे हात भांडीसुद्धा घासून घेऊया, कारण भांडी पण घासायची होती. पण हे जे माझ्या हातातलं ब्रेसलेट होतं ना, ते सारखं सारखं मध्ये मध्ये होत होतं. दरवेळी मला भांडी घासताना ते ब्रेसलेट काढूनच ठेवायला लागतं. असं काही हातात असेल ना तर मला म्हणजे असं पटापट काम नाही करतात, कारण माझ्या हातांना मे बी तशी सवय नसावी म्हणून कदाचित. हे बघा सगळी भांडी वगैरे घासून झाली आहेत. आता जरा असं किचन वगैरे सगळं साफ असेल ना मग जरा बेस्ट वाटतं. पण तुम्हाला माहिती आहे मला घरी का राहायला आवडत नाही, त्याचं कारण म्हणजे फक्त एक, सकाळी मी दहा वाजता ही पाण्याची बॉटल भरून ठेवलेली आणि मी दिवसभर घरातच होते, पण तरीसुद्धा हे पाणी ह्या बॉटलमधलं संपलेलं नाहीये. म्हणजे मी घरी असल्यावर किती कमी पाणी पिते बघा, आणि हे बिलकुल चांगलं नाहीये. पाणी कमी पिणं बिलकुल चांगलं नाही आणि मी पिते. सो सगळ्यांनी हायड्रेटेड राहिलं पाहिजे. त्याच्यात थंडीत तर माणसाला म्हणजे माणसाने जास्त पाणी पिलं पाहिजे ह्या मताची मी आहे, पण मीच ॲक्च्युली पित नाही आहे. त्याच्यामुळे स्किनवर खूप इफेक्ट होतो. सिरियसली मी खरं सांगते तुम्हाला, त्याच्यामुळे लक्ष द्या. बबू काय झालं, अशी का बसली?
बसलो
काय गुंडाळून बसली ग?
चपात करू.
का?
अगं त्या गावात बसला तो वाणा घातला वाळा.
अरे द्या, आमची आजी काही ना काहीतरी वेगवेगळे जुगाड लावत असते. काय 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 गुंडाळून गुंडाळून बसत असते तिचं तिलाच माहिती. आई ग, आता जरा बरेच व्हिडिओ पडले, त्याचं मला व्हॉइस ओव्हर वगैरे करायचं आहे. जरा एडिटिंग करत बसते. दुपारची वेळ ना, एडिटिंग करायला काय वाटत नाही. हे बघा, मम्मी हे चक्की आणायला गेली होती, तिला ही चक्की भेटली, म्हणजे दळणाची जी चक्की असते ना ती भेटली. तुम्हाला बोलले ना माझी मम्मी सकाळपासून बाहेर गेले, पप्पा ऑफिसला गेले तिला सोडून. नंतर मग ती हे सगळं बघा, आता किती चार वाजले, हे सगळं चार नाही साडेचार वाजले, हां साडेचार वाजले.
आपण नाही काय मुलगी
मोठीच्या मोठी अशी चक्की भेटली आम्हाला. आटा चक्की नाव आहे, आटा, हां आटा चक्की असं काहीतरी नाव आहे याच्यावर. आता हे ओपन केल्यावर कळेल कशी आहे कशी नाही. ओपन करते आता,
हा बघू ना.
टाक बघ मग कशी वाटते.
बाई
इकडं इकडं हे काढ हे.
फ्रीमध्ये घेतली घेते का?
हा फ्रीमध्येच ग बाई. हा ही फ्रीमध्ये भेटली ह्या योजनेतर्फत काहीतरी. तिने चुकून असा फॉर्म भरायला गेली आणि ती लागला केली तिला. ती तशी बोलते तिला मार्गशीर्ष महिना खूप.
हम्म.
वरून धान्य टाकायचं का?
हा इथं.
इथून टाकायचं.
हा.
याची धूळ नाही उडायची हे बंद केल्यावर?
नाही.
मला वाटलं उडल. आणि हे काय प्लेट आहे का?
अच्छा प्लेटिंग प्लेटिंग.
म्हणजे किती छोटं पीठ पाहिजे.
हा हा छोटं मोठं कसं पाहिजे तसं.
भारीच. आजी तर काय नवालपरी करून बसते ह्या अंगाला.
ते बघायचं का खोलून?
ते उचल ना मग, थोडस उचल. थांब थांब, राहू दे, थांब, आजीच्या पायाला लागत.
हा. नाही नाही.
हा थांब थांब, असं धर आणि खोल बरं. हे खोल ना, खेच. अगं ते नको खेचू. हा आता डायरेक्ट खेच.
हम्म. डब्बा पण आलाय त्याच्या बरोबर.
हम्म, डब्बा पण आहे का? आणि याच्यातून पीठ पडणार का खाली?
हा हा.
मग बरं झालं, मला वाटलं खाली आपला डबा लावायचा का काय.
नाही नाही, आता ते काढावं लागेल.
हे फ्री मध्ये मम्मी तुला विचार ग लय वेळ सकाळ एक तर आज तिचा उपवास, ती सकाळपासून उपाशी आहे.
अगं थांब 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 थांब.
त्यांनी काही खायला नाही दिलं का?
हम्म. मस्त बिर्याणी समोसा, पण टाइम नाही खायला, उपवास, गर्दी खूप.
टाइम नाही, नाही उपवास आहे म्हण.
हा ना, उपवास नाही होता म्हणा.
आणि किती बायकांना भेटली का मम्मी?
बाई पाच हजार लोकांना आहे.
पाच हजार लोकांना चक्की भेटली.
हो, चक्की शिलाई मशीन.
शिलाई मशीन का? बरं झालं शिलाई मशीन नाही, ती आपल्याकडे ऑलरेडी होती.
हम्म. म्हणूनच नाही घेतली मी.
म्हटलं बरं चिटकेच.
मी आणि मम्मी आता जरा बाहेर जाऊन येतो. तिला काहीतरी ब्लाउजेस वगैरे जे शिवायला टाकले ते आणायचे, मग तिकडे आता चालले मी. आणि ही मशीन ॲक्च्युली तिला खूप छान भेटली आहे. मम्मी चल ना ग. परत एक तर उपवास आहे, घरी येऊन जेवण बनवायचं, एक तर आलाय कंटाळा. आणि आता सहा वाजले, ते बघा तुम्हाला दिसतंय ना मागे सहा वाजले. तिला मी म्हणते पटकन जाऊन येऊ, म्हणजे कसं घरी आलं की कामं पटापट पटापट करतायत. आता मी जाऊन येते.
कुरडाई भेटू घालून जाऊ.
काय
कुरडाई बी आजीला कुरडायची भाजी करायची, मग दुसरं काय करता येईल तुला?
मला नाही खायची, वालाचं कालवण पाहिजे मला.
हा मग आल्यावर तुला आजीला घालून
मला कुरड्याची भाजी नाही आवडत, आमच्याकडे करतात पण मला नाही आवडत. माझ्या भावाला पण ऍक्च्युली खूप आवडते पण.
आजीला करायची.
हा तिला कर, तिला चावल का पण
हा मग आजीला काय म्हणा चावा.
कैरी आणू?
हा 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 आणते आणते.
नाही ठीक आहे, चला मी आता निघते, तुम्हाला दाखवते पुढे. आम्ही आलो तर काकींच्या घरी. मी गाडी पार्क केली आणि नंतर मी घरी जायला निघाले. मला एकतर शिड्या वगैरे चढायचा खूप कंटाळा येतो, पण नशीब त्या काकी फर्स्ट फ्लोअरलाच राहतात म्हणून एवढं काही वाटलं नाही. आम्ही त्या काकींच्या घरी तर गेलो आणि आणि तिथे गेल्यावर बघते तर काय मम्मीची अजून एक मैत्रीण बसलेली होती. मग त्या काकी म्हणजे मम्मीची जी फ्रेंड होती ती आम्हाला त्यांच्या घरी घेऊन गेली. फ्रेंड म्हणजे कोण तुम्हाला माहीत असेल, सुहाणी वगैरे, आम्ही त्यांच्या घरी जातोच. तर हे सुहाणीचं घर आहे आणि काकींनी आम्हाला उपवासाचं फराळाचं खायला दिलं होतं मस्तपैकी. आम्ही ते सुद्धा खाल्लं, कारण काकीचा सुद्धा उपवास होता आणि आमचा सुद्धा उपवास होता. सो काय, सो आम्ही घरी आलो. माझा एक क्लास होता तो मी अटेंड केला आणि त्याच्यानंतर आत्ता वाजलेत पावणे दहा. माझा क्लास आत्ता संपला आहे आणि आत्ता मला जेवायला बसायचं आहे. मम्मी मला बोलते सगळ्यांना जेवायला वाढ, पण मी आधी हे सगळं ड्रेस वगैरे चेंज करते आणि नंतर जेवायला बसते. आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल thank you so much. माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि यार व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पहा ना, पहा काय जाते. तुमच्या एका पाहण्याने, कंटिन्यू पाहण्याने मला किती फायदा होतोय ना हे तुम्हाला माहीत नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही प्लीज पहा. दुसऱ्याचं भलं होते म्हणून तरी पहा यार, तुमचंसुद्धा भलं होईल. सो सगळ्यांना बाय बाय, गुड नाईट.